आज नांदेड शहरात ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने ऑटोचालक व ऑटो मालकांनी आयोजन केले होते विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करून प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे यावेळी अनेक ऑटोचालक व मालक यावेळी उपस्थित होते आपली संघटना आहे ऑल इंडिया पॅन्टर आयटो संघटना नांदेड मी जिल्हाध्यक्ष आहे बंटी कसबे आमच्या वर्गीनं आज नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून आर टी ओची मोहीम चालू आहे एक आय टो जे आहे ना त्याला त्याची परिस्थिती काय हे कोणालाही माहीत नाही जे आमदार खासदार आहेत ना ते कोण्या कामाचे नाहीत जे आर टी आज जे आल्यावर परिस्थिती आहे जे ऑटो पकडला त्या आर टीची फाईन ना वीस हजार तीस हजार रुपये हे कोण्या नियमाप्रमाणे लावता तुम्ही हे कोणता नियम आहे जे तुमचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे तुम्ही फाईन लावली पाहिजे हे वीस हजार तीस हजार जे ऑटो लावणे जे ऑटोवाल्याला जे मरण्याचं तुम्ही एक मरण्याचं जे उपदेशन देत असतं देताना तुम्ही हे चुकीचं आहे तुमचं आज तुम्ही हे जी सरकार आहे ती गौरगरिबामुळं आहे जे आम्ही तुम्ही तुम्हाला उभं केलेलं आहे तर तुम्हाला आम्ही पाडता पण त्याचा विषय नाही तर तुम्ही गोरगरीबाला सहकार्य करा या आर टी ओ साहेबाला माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबाला विनंती आहे एस पी आ एस पी सरला बी भी विनंती आहे तर आमचं जे आज काल जे आयटो पकडले आमच्या भावांचे पकडले त्यांना वीस वीस हजार तीस हजार रुपये फाईन मारलेली आहे ते सगळ्या फाईन रद्द करण्यात यावा आणि आम्हाला एक दोन महिन्याची मुदत देण्यात यावी आणि आम्हाला चान्स देण्यात यावा जे आम्हाला आयटो क्लिअर करण्यासाठी ते मोहीम चालू आहे ते मोहीम रोखण्यात यावी दोन महिन्याचे आम्हाला साईड देण्यात यावी दे आणि हे जे फाईन आहे ते कमी करण्यात यावे माफत करण्यात यावे हा जे क्राईम चालू आहे हा बंद करण्यात यावा तुम्ही बंद करा ना तुम्ही जे इलिगल काम आहे ते बंद करा ना तुम्ही गोरगरीबाचं काम गोरगरिबाच्या पोटावर का, गोर का पाय मारायला तुम्ही आज सगळे आयटो संघटना सगळ्याच्या ॲटो आज वजीराबाद पुलीस स्टेशनमध्ये लागलेले आहेत आज सगळ्यांचं घर बंद आहे असं कोणी नाही सगळे अंबानीच्या अवलादि नाही का सगळेजण गोरगरीब आहेत करून खाणारे आहेत सगळ्यांना शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या मागणी अशी आहे आमची आज आम्ही जे जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो आहे याचं एक मुख्य कारण असं आहे की मागील एक दोन दिवसापासून जे आर टी ओचे अधिकारी आहेत ते सर्व आय टी ओल्याला बुडा सगट ज्यांच्या नवीन गाड्या आहेत ज्यांच्या जुन्या आहेत ज्यांच्या पेपर क्लिअर आहेत अशा सर्व गाड्यांना हे मोमत फाईन मारत आहेत पंधरा पंधरा हजार सोळा सोळा हजार रुपये प्रत्येक आयटोलाच फाईन आहे हे माझ्या हातामध्ये जे आहे हे एक दुकानाचा रिसिप्ट नाही किंवा किराणा दुकानाचं बिल नाही आहे हे प्रशासन आर ओ प्रशासननं दिलेला मेमो आहे हे फाईन मारण्याचं कारण स्पष्ट अजून आमच्यापर्यंत आलं नाही आहे आयटो आम्ही जे परमिट टॅक्स भरून रोडवर चालवतोय तो, तो फक्त पॅसेंजर चालवण्यासाठीच घेतलेला आहे गाडीत पॅसेंजर असताना देखील तुम्ही एवढाला फाईन मारताय किती रुपये फाईन मार आता ह्या मेमोमध्ये साडेसोळा हजार फाईन आहे या साडे सोळा हजार फाईनचं नेमकं उद्देश काय तुम्ही त्यांना काय विचारलं नाही विचारलो आम्ही आम्ही जिथं विचारतोय ना आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये म्हणून आम्हाला आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी तर याय लागते आम्ही रोज दोनशे चारशे रुपये करून पोट भरून खाणारे आयटो आले आम्ही एवढाले फाईन भरायची कशी हे आम्हाला प्रशासनाला हे प्रश्न आहे माझा कलेक्टर साहेबांनी आम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं की आम्ही सोळा सोळा हजार रुपये फाईन आयटोची भरायची कशी एक तर प्रशासनानं विना परवान्याचे जे इलेक्ट्रिक आयटो दिलेले आहेत त्या इलेक्ट्रिक ॲटोमध्ये बेमुदतपणे दहा दहा आठ आठ दहा दहा पॅसेंजर बस होत आहेत त्याच्यानुसार त्याच्या व्यतिरिक्त अर्धापूर झालं परत ग्रामीणचे जे आयटो आहेत या आयटोला तुम्ही स्टेशनला स्टेशन पॉईंट दिलेला आहे हे आयटोवाले स्टेशनवरनं लोकल एरियामधले पॅसेंजर घेऊन जातात मग आम्ही सिटी परवानेवाले पॅसेंजर धंदा करायचा कुठं आम्ही फिरून फिरून धंदा करतो तर पाचशे रुपये धंदा होत नाही त्याच्यात तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे महत्वाची काय आमची महत्त्वाची मागणी एवढीच राहील की आर टी ओने जे ही हुकुमशाही चालू केलेली आहे ही बंद करावी ज्या ज्या आयटोवाल्यांना एवढ्याला सोळा सोळा हजाराचा मेमो दिला आहे हा मेमो रद्द करावा आयटोवाल्याला गरीब आयटोवाले पोट भरून खायले खाऊ द्यावं अनुषंग जर असं झालं नाही तर सर्व आयटोवाले ऑलरेडी आम्ही उपास मारीनं मरत आहोत एवढाली फाईन भरून जर ही फाईन रद्द नाही झाली तर प्रत्येक आयटोवाला आयटो रस्त्यावर लावून रस्त्यावरच दिवस काढेल हे मी सर्व आयटोवाल्याच्या वतीनं आश्वासन देतो